0% व्याजाने पैसे दिल्यावर वेळच्या वेळेला पैसे फेडायची सवय लावा ना. सारखंच फुकटात, सारखंच फुकटात आणि सारखंच माफ आणि सारखंच माफ कसं व्हायचं? असं नाही चालत. एकदा साहेबांनी माफी दिली, एकदा देवेंद्रजींनी दिली, एकदा आम्ही उद्धवजींच्या सरकारमध्ये असताना दिली. आता पुन्हा मारे आयटीत आम्ही सांगितलं, आम्हाला परत निवडून यायचं होतं, आम्ही माफ करू, आम्ही माफ करू, करा माफ. लोक काय म्हणतात, तुम्ही सांगितलं ना मग करा. त्याच्यामुळे
सन्माननीय अजितदादा पवार साहेब, शेतकरी खरंच भिकारी नाहीये. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही आमच्या शेतमालाला योग्य भाव द्या, आमच्या शेतमालाची विक्री व्यवस्था व्यवस्थित उभा करा. आमचा शेतकरी खरंच इन्कम टॅक्स भरू शकतो जर तुम्ही ती योग्य व्यवस्था केली तर. कर्जमाफी करावी लागते, कारण की अतिवृष्टीसारखा पाऊस पडतो, कधी दुष्काळ पडतो. शेतकरी उत्पन्न घेण्यासाठी पिकं लावतो, पण उत्पादनापेक्षा उत्पादन खर्चच वाढलेला आहे, त्याला योग्य हमीभाव नाही. तुमचं सोनं 1.25 लाखावरती गेलं, तुमचं पेट्रोल 100च्या वर गेलं, पण आमचा शेतकऱ्याचा कापसाचा भाव 500 वरून 6,000च झालाय. आमच्या सोयाबीनीला अजून पण 3.5 आणि 4च हजार भाव भेटतोय. आणि असं असताना शेतकरी पैसे कुठून कमवणार? दादा, जसं तुम्ही दूध विकून 70,000 कोटी नाहीत कमवू शकत, तसंच आमचा शेतकरी शेतामध्ये पिकं लावून तुमच्या सरकारी धोरणांमुळे पैसे नाही कमवू शकत आहे, म्हणून त्याला कर्जमाफीची गरज आहे. तुम्ही एकदा हमी भावासारखी योजना आणा, हमी भाव देत असताना त्याची विक्री व्यवस्था व्यवस्थित करा, प्रॉपर तुम्ही सगळं खरेदी करा सरकार म्हणून. शेतकरी तुम्हाला खरंच टॅक्स भरू शकतो, एवढी दानत आहे शेतकऱ्यामध्ये. अरे काय थट्टा लावली तुम्ही शेतकऱ्यांची. काल परवा दिवशी तुम्ही तारीख देण्याचं हे दिलं ना, आता म्हणता की आम्ही निवडणुकीमध्ये निवडून येण्यासाठी आश्वासन देत असतो. थोडं तरी लाजा जीवाला. अहो, शेतकऱ्याच्या जीवावरच तुम्ही येतो, तुमच्या जीवावर आम्ही शेतकरी नाही आहेत. आणि आता मला असं वाटत आहे, कालच्या आंदोलनानंतर दिलेली तारीख पण फसवी आहे. दादा स्पष्ट म्हणतायत की 30 जूनच्या नंतर बघू करायचं की नाही ते. शेतकऱ्यांनो, आता तरी लक्षात घ्या, तुमचं कोण, आपलं कोण, लोकाचं कोण, सरकारचं कोण. हे भिकारचोट सत्ताधारी आपल्याला असंच गंडवत राहणार, आपण असंच गंडत राहणार आणि आपण आपली भिकाऱ्यासारखी अवस्था कधीच बदलू शकणार नाहीत. या सरकारला धडा शिकवण्यासाठी आपल्याला काहीतरी करणं भाग आहे. आणि सन्माननीय अजितदादा पवार साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, 5 वर्ष सत्ता भोगा, तुम्हाला जेवढे पैसे कमवायचे आहेत तेवढे पैसे कमवा, पण आम्हा शेतकऱ्यांची थट्टा करू नका, एवढीच आमची अपेक्षा आहे.